रवींद्रनाथ विद्यालयात विद्यार्थी दिन व वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. रवींद्रनाथ विद्यालयात विद्यार्थी दिन तसेच वंदे मातरम गीताचा 150वा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात आणि देशभक्तीच्या वातावरणात साजरा करण्यात आला. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट मनोज पिंगळे होते. त्यांच्यासोबत उपाध्यक्ष श्री वसंत राऊत, सेक्रेटरी श्रीमती वासंतीताई गटणे, संचालिका सौ मृणाल पाठक, संचालिका श्री हरी काशीकर, मुख्याध्यापिका डॉक्टर सौ वर्षा देशमुख, पर्यवेक्षक श्री राजेश मालवी हे मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात वंदे मातरम गीताने झाली. विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीते, भाषण आणि सांस्कृतिक कार्यक्रमांद्वारे भारत मातेबद्दलची कृतज्ञता व्यक्त केली आहे. याप्रसंगी शाळेच्या मुख्याध्यापिका डॉक्टर वर्षा देशमुख यांनी आपले मनोगत व्यक्त करताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रेरणादायी जीवनावर सविस्तर माहिती दिली आहे. तसेच वंदे मातरम गीताचा इतिहास, त्यातील देशभक्तीचा संदेश आणि त्याचे राष्ट्रनिर्मितीतील महत्त्व याबद्दल विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. त्यांनी विद्यार्थ्यांना ज्ञान, शिस्त आणि देशप्रेम या मूल्यांवर चालण्याचे आवाहन केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कला शिक्षिका प्रियंका बर्वे यांनी केले, तर विद्यार्थ्यांनी सादर केलेल्या देशभक्तीपर सादरीकरणांनी प्रेक्षकांची मने जिंकली आहे. कार्यक्रमाचा समारोप वंदे मातरमच्या घोषणांनी झाला आणि संपूर्ण विद्यालय देशभक्तीच्या भावनेने दुमदुमून गेले. सदर कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी व विद्यार्थी उपस्थित होते.
एकदम विराजमान आणि सर्व शिक्षक, विद्यार्थी, मित्रमैत्रिणींनो, आज अतिशय वेगळं आणि भारावलेलं असं वातावरण निर्मिती झालेली आहे आणि तेव्हा ना तुम्हाला कारणही समजलंच आहे की आज दोन दिनविशेष आहेत. पहिलं जे आहे ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आजच्याच दिवशी प्रवेश झाला होता शाळेमध्ये. जसं आहे 2017 पासून भारत महाराष्ट्र दिवस जो आहे हा विद्यार्थी दिवस आहे. तर अशा प्रकारे मग बाबासाहेब आंबेडकर जे होते विद्यार्थी मित्रांनो, ते आयुष्यभर विद्यार्थी राहिले, विद्यार्थी म्हणूनच ते वावरले. जरी त्यांनी खूप पुस्तकं वाचली, खूप पुस्तकं लिहिली, एवढंच नव्हे तर आपल्या भारताचं जे संविधान आहे, ज्याला आपण राज्यघटना.
भारत माता की.
नाशिक लोकशाही न्यूजसाठी कमलेश वाघ.